Shreshth Maharashtra च्या झिरो माईल शोमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण इथे आलो आहोत पेणच्या बाजारपेठेमध्ये. पेणची बाजारपेठ ही एक अद्वितीय बाजारपेठ आहे, फार प्राचीन बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेत मेसर्स लक्ष्मण केशव जोशी यांची ही जी पोह्याची फॅक्टरी आहे इथे आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत माधव लक्ष्मण जोशी. नमस्कार सर.
नम नमस्कार.
आपण आता ह्या पेणच्या पोह्याच्या फॅक्टरीमध्ये आहोत आणि इतरही ते काही उत्पादनं घेतात. तर आपण ह्या महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक समाजाच्या विकसित करण्याच्या प्रक्रियेमध्ये ही जी भाताच्या उत्पादनाच्या प्रक्रिया केंद्रामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आहोत, पेणचं हे केंद्र आहे. तर जोशी सर, आम्हाला सांगा की ह्या ह्या इंडस्ट्रीकडे तुमच्या ही जी कृषी औद्योगिक इंडस्ट्री आहे तुमची, याच्यासमोर आता काय आव्हानं आहेत तुमच्याकडे?
अ, त्याच्यासमोर असे आव्हान आहेत, अ, पुढे अ, त्या जे बा ज्याला भात लागतं अ, त्याचं प्रमाण थोडं थोडं प कमी होत चाललं आहे आणि सगळा बा बा भाताचं मार्केट किंवा काय नवसारी किंवा गुजरातमध्ये किंवा एम पीमध्ये किंवा तुमच्या अ, छत्तीसगडमध्ये असं शिफ्ट झालेलं आहे.
पण तुम्हाला आता भात प्रक्रिया भात मिळत नाही का? तांदूळ मिळण्यामध्ये अडचणी येत आहेत का?
हां, भात मिळण्यामध्ये ब बऱ्याच अडचणी येतात, कारण आता केंद्र शासनाने त्यांच्या खरेदी केंद्र चालू केलेली आहेत, त्यामुळे शेतकरी त्यांच्या नावावरचं भात सगळं तिकडे टाकतात.
मग आता पेणचे तुम्ही खूप जुने नागरिक आहात, तर तुम्हाला काय वाटतं की ही जी पेण ही जी एकेकाळी इथे तुमचं रायगड हे भाताचं कोठार मानलं जायचं, आता ह्या पोह्याच्या उद्योगावर संक्रांत आली आहे का?
पोह्याचा आस्ते आस्ते पोह्याचा उद्योग बंद बंदच होत चाललेला आहे.
तुमच्या आधी किती कारखाने होते
पेणला तेरा कारखाने होते,
आणि आता किती आहेत?
आता फक्त एकच शिल्लक आहे आमचा.
पण आता तुम्ही काय सरकारकडून, आता ह्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुमच्या सरकारकडून किंवा प्रशासकीय यंत्रणेकडून अपेक्षा काय आहे?
नाही, आमच्या तशा फार अपेक्षा काहीच नाही आहेत. फक्त काय जी एस टी वगैरेचा जो पा प्रॉब्लेम आहे किरकोळ वस्तूंवर, तो काहीतरी कमी व्हावा अशी आमची इच्छा आहे.
पण आता जर कारखाने कमी होत आहेत तर त्याच्यावर जे विसंबून असणारे कामगार असतील किंवा इतर यंत्रणा असतील की शेतकऱ्यांनी आता कुणाकडे जायचं? तुम्हीच आता एका कारखान्यावर आला तर बा शेतकऱ्यांनी कुणाकडे पाहायचं?
ब बरोबर आहे, पण शेतकऱ्यांना आता गव्हर्नमेंटनी ती सुविधा केलेली आहे त्यांचं भात वगैरे खरेदी करण्याची, त्याच्यामुळे शेतकरी त्या मार्गाने तो जातो.
पण प्रक्रिया उद्योग आता बंदच पडणार असं तुम्हाला वाटतंय का?
एखाद्या बंद पण पडू शकतो, कारण आम्ही आम आमचं आता वय एकाहत्तर किंवा त्र्याहत्तर मोठ्या भावाचं आहे, त्याच्यानंतर पुढे प पिढीच नाही चालवायला.
म्हणजे आम्हाला भविष्यामध्ये पेणचे पोहे खायला मिळणारच नाहीत का?
एखाद्या तसं पण होऊ शकेल, म्हणजे ते त्याचा काय गॅरंटी देता येत नाही काय.
पण मला आणखी एक त्याच्यात एक उपप्रश्न विचारायचा आहे की आता दोन हजार तेवीस हे मिलेट वर्ष साजरं केलं स केंद्र सरकारने, म्हणजे भरडधान्य. आता भरडधान्याच्या तुलनेत हे जे तांदळाचे जे पोहे आहेत त्याच्यामध्ये साखर जास्त असते, स्टार्च असतं त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं. तर हे जे आव्हान आहे मिलेटचं ते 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 तुम्ही कसं पेलणार आहात?
आता लोकांनी लोकांकडे लोक जे डॉक्टरांकडे जातात ते डॉक्टर लोक ते त्यांना सांगतात की असं असं भरड धान्य खा, त्याच्यामुळे लोकांचा कल त्या बाजूने वळत चालला आहे. पण पोहा ही कशी लगेच रेडी फूड आहे, त्याच्यामुळे ते त्याचा खप कमी होणार नाही.
पण तरी आता तुमचं सर्वात जास्त विकलं जाणारं उत्पादन कोणतं आहे?
सर्वच उत्पन्न जास्त उत्पन्न जाणारं पोहा हा मुख्य मेनच आहे आमचं, आणि त्याच्याबरोबर सगळ्या प्रकारची पिठं आमच्या इथे विकली जातात.
पण आता हे जे पेणमध्ये थोडीशी आडवाट करून समजा इथे आता हायवे आहे, मुंबई गोवा हायवे आहे, त्याच्यातलं एक महत्त्वाचं केंद्र होतं पोहे. आता पेणला पोह्यासाठी लोक यायचे. आता जर वेगवान प्रवास सुरू झाला तर तुमच्याकडे पेणला येणारा ग्राहक कमी होतील का?
नाही, बिलकुल नाही. आमच्याकडे येणारे ग्राहक त्या वाकडी वाट करून आमच्या इथे येणारच.
हां, पण तरी तुम्ही म्हणताय की एकच कारखाना आहे आणि तो हळूहळू बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
नाही, पण आम आमचं किती आयुष्य आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. आम्ही समजा दहा वर्ष जगलो तर दहा वर्ष चालू, पण त्याच्यानंतर <laughs> ते त्याची गॅरंटी काही देव देऊ शकत नाही.
पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तुमच्या वडिलांनी हे सुरू केलं आणि आता तुम्ही बंधू हे चालवताय, पण आता तुमची पुढची पिढी काय करते?
माझा मुलगा अमेरिकेत आहे, अमेरिकेतच आहे आणि मुलगी एम एस करून एम एस सी करून ती मोठ्या कंपनीत नोकरीला आहे.
मग हा व्यवसाय आता पुढे कोण चालवणार?
ना, हा व्यवसाय कोण चालवणार हा नंतरचा भाग आहे, कारण पुढे माणसं कोण कशी मिळत आहेत किंवा माझी पुतणी आहे ती चालू शकेल का ते बघता येईल नंतर.
धन्यवाद जोशी सर. ही आपल्याला ह्या पेणच्या बाजारपेठेत आपण लक्ष्मण केशव जोशी ही जुनी फॅक्टरी आहे आणि माधव जोशीचं आपण बोललो तेव्हा लक्षात आलं की ह्या पोहा उद्योगासमोर आता मोठी आव्हानं आहेत आणि त्याच्यात आपल्याला भविष्यात ह्या पद्धतीनं आता पोहे खायला मिळणार की नाही मिळणार ही एक शंका निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्या कोकणच्या दौऱ्यामध्ये झिरो माईल शोमध्ये आपण अनेक अशा वेगवेगळ्या उद्योगांशी आणि वेगवेगळ्या उद्यमी लोकांशी बोलणार आहोत. सगळ्या ह्या उद्यमी लोकांच्या व्यवसायामध्ये येणारी चॅलेंजेस, या व्यवसायामध्ये येणारे जे काही आव्हानं आहेत त्या आव्हानांचा लेखाजोखा घेणार आहोत. मेसर्स लक्ष्मण केशव जोशी यांच्या पोह्याच्या कारखान्यात आपण इथे आहोत. आपण आता माधव लक्ष्मण जोशी यांच्याशी बोललो, त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की ही पोह्याची फॅक्टरी सांभाळायला पुढे कोण, हा त्यांच्यासमोर प्रश्न पडला आहे. त्यांच्या पुतणी असलेल्या तेजल मनोज आठवले इथे आहेत. तेजल मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा की आता ही जी फॅक्टरी आहे तर अ, तुमचे काका म्हणतात की आता ही पुढची जनरेशन आहे तर ती ती सांभाळू शकेल, तर आता तुम्ही ही सांभाळताना ह्या फॅक्टरीसमोर कुठली कुठली आव्हानं आहेत?
आव्हानं म्हणतात तर तसं आता हळूहळू कामगार लोक कमी पडतात आम्हाला सुद्धा आणि पुढची पिढी हे काम करायला नाही म्हणतात ह्या गोष्टी इतक्या. बाकीचं सगळं आम्ही चालून घेऊ शकतो एक एक गोष्टी, पण आता मी समजा एकटी असेल किंवा कोण नसेल तर मशिनरी कधी कधी बंद होते, मग त्याच्यात कधी कधी हे त्रास होतो आम्हाला बघायला. आता कोणतरी आम्ही बघणार आहोत त्याच्यासाठी मशिनरीवर हे करायला, की एकटा असेल तर ते काम मला करता येणार नाही. काका, मामा, बाबा हे असतात म्हणून ठीक आहे सगळं.
पण माणसं मिळत नाही म्हणजे काय, कामगार आता स्किल लेबर कमी झाला का?
हां, तसंच आता ही पहिली माणसं आहेत ती सगळं ओझं उचलण्याचं काम करत होते. आता हळूहळू ही लोकं काम म्हणजे आता कुठलीच पिढी हे करू शकत नाही हळूहळू पुढे काम. आम्ही पण नाही करू शकत. जसे माझे बाबा, काका, मामा करतात, अजूनही तीस किलोचं बाचकं खांद्यावर आणून आणतात खाली.
पण त्याच्यात ताई तुम्ही काय ऑटोमेशन काही केलंय का?
ऑटोमेशन करा प्रयत्न चालू आहेत आमचे, पण ते आमचं सतत लाईटच्या ह्याच्यामुळे सतत बंद पडतात. तर ते बघायचं हळू चालू आहे, तुम्ही बघताय.
पण लाईटचं काय इश्यू आहे तिथे, म्हणजे तुम्ही इथे काय एम एस सी बीचे?
हां, लाईट सारखे जातात म्हणून आता आम्ही जनरेटर पण घेतलेला आहे त्याच्याकरता. हळू आमचे प्रयत्न चालू आहेत त्याच्याकरता.
पण जनरेटर बॅकअप हा एक भाग झाला, पण इथे पेणसारखं शहर असताना इथे वारंवार लाईट्स का जातात?
जातात लाईट तर पहिल्यापासून जातात पेणमध्ये. आता झाडं आहेत, कुठे फांदी पडली, हे पडलं, त्याच्यामुळे लाईट जातात.
नाही, पण आता इथे तुम्ही निवडणुकाच्या तोंडावर आहोत, तुमच्याकडे आता अ, मत मागण्यासाठी वेगवेगळे अ, उमेदवार येत असेल तर तुम्ही त्यासाठी तुमची ही मागणी केली का?
मागणी हो आहे, तशीच आहे की लाईटसाठी तुम्ही प्रयत्न करा किंवा खालून अंडरलाईन काही करा किंवा पाणी इथेच असतं बऱ्याच वेळा, त्याच्यासाठी प्रयत्न करा. झालंय सांगून, आता बघू काय होतंय ते त्याच्या बाबतीत.
तुमचं पारंपरिक नाव अ, एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून मोठं आहे, पण तुम्ही आता पॅकिंगमध्ये किंवा इतर कुठल्या तुमच्या उत्पादनांच्या सादरीकरणामध्ये काही अ, बदल केला आहे का?
आता हळूहळू चालू आहेत बदल, सगळे चालू आहेत. पॅकिंगचं पण आता आम्ही बघतोय पुढे, फक्त जागा कमी पडते आम्हाला, ते आता जागेचं बघतो. पॅकिंगला खूप मोठं मशीन आहे, ते बघून आलेलो आहोत. आता सुरुवात करू एक एक.
पेणमध्ये आता अ, शहरीकरणाच्या झपाट्यामध्ये पेणमधल्या जागांचे भाव खूप वाढत आहेत, पण त्या तुम्हाला त्या जागांचे जे भाव वाढतात त्याचे काही अडचण निर्माण होते का?
तशी अडचण होणार नाही, कारण आता कसं होतंय, जागा आमच्याकडे आहे, पण आता करायला थोड्या दिवसांनी कोणी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे हा प्रोजेक्ट हलवू शकत नाही आहोत.
करायला कुणी नाही हे मोठं चॅलेंज आहे तुमच्याकडे. पण मला सांगा, दोन हजार तेवीसमध्ये आपण मिलेट वर्ष साजरं केलं, तर तुम्ही आता पोहे किंवा ह्या पारंपरिक धान्यापेक्षा मिलेट म्हणजे भरड धान्यांकडे तुम्ही आता त्यांच्या पिठांकडे जाताय का?
हो, नक्कीच. आता आजकाल लोक आम्ही बघतो तर तांदूळ गहूपेक्षा बाकीची सगळी पीठं जास्त नेतात आमच्याकडनं. आता मिलेट्समध्ये पण प्रयत्न करतोय, पण ते अजून चालू करायचं आहे. लोक सगळ्यांना मिक्स नको असतं, म्हणून ते वेगवेगळं आम्ही थोड्या प्रमाणात छोट्या प्रमाणात ठेवतो. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्स करू शकता असं त्यांना सांगतो घरी जाऊन.
तुम्ही आता सासरच्या आठवले आहात, पण माहेरचं जोशींचं जे ते ब्रँड नाव आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासून, ते जपण्यासाठी तुम्ही पूर्ण प्रयत्न करणार का?
हो, करणार ना. मामा आहे माझा मदतीला, मी नक्की करीन.
धन्यवाद. अ, ही जी चॅलेंजेस आहे नवीन पिढीसमोर आपण बोललो, एक पोह्याच्या तेरा फॅक्टरीपैकी आता एक फॅक्टरी उरली आहे आणि बऱ्याचशा फॅक्टरीज या आता रोहा किंवा गुजरातमधल्या नवसारीकडे जात चालल्यात आणि महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या पेण या प्राचीन शहरासाठी हे एक मोठं आव्हान असणार आहे.